हे जगणे आनंदाचे प्रवचन तेरावे भाग दुसरा. देहाची किंमत. डॉक्टर अभय बंग पहिल्यांदा आमच्या शिबिरामध्ये आले त्यावेळची गोष्ट. त्यांनी येताना काही फॉर्म आणले होते. ते सगळ्या लोकांना वाटले आणि ते म्हणाले, आपण सगळ्यांनी मिळून एक खेळ खेळायचा आहे. प्रत्येकाने या खेळात सहभागी व्हायचं आहे. या फॉर्मवरती तुमच्या शरीरातल्या निरनिराळ्या अवयवांची नावं दिलेली आहेत. त्याच्यापुढे काही कोरे रकाने दिलेत. अमेरिकेतून एक कंपनी भारतामध्ये शरीराचे निरनिराळे अवयव खरेदी करण्यासाठी आलेली आहे आणि तुम्ही जी सगळी मंडळी आहात ती त्यांनी निवडली आहेत. तुमच्याकडून ते इंद्रिय अवयव घेऊन जाणार आहेत. प्रत्येकाला एकतरी इंद्रिय अवयव द्यायचाच आहे. एकापेक्षा जास्त अवयव दिलात तरी चालेल, पण एकही अवयव देणार नाही असं चालणार नाही. प्रत्येकाने नाव, पत्ता, टेलिफोन नंबर लिहायचा आणि खाली शरीराच्या अवयवांची, इंद्रियांची जी यादी दिली आहे त्या प्रत्येक नावापुढे त्या अवयवाची, इंद्रियाची तुम्हाला वाटते ती किंमत लिहायची. मुंह मांगा दाम मिलेगा. सगळ्या अवयवांची, इंद्रियांची किंमत लिहायची. सगळे भरायचे, पण कोणाचा कुठला अवयव घेणार हे मात्र अमेरिकन कंपनीचे एजंट ठरवणार. अशा सगळ्या किमती भरल्यावर त्यांनी बेरजा मारून सांगितलं की संपूर्ण शरीराची किंमत कुणाची दोन अब्ज डॉलर तर कुणाची दहा हजार कोटी डॉलर अशा सगळ्यांच्या किमती झाल्या. साधारण पाच कोटी डॉलर्सच्या खाली कुणाचंच झालं नाही. मग डॉक्टर बंग म्हणाले की तुमच्यापैकी कुणाची दैनंदिन जीवनामध्ये इन्व्हेस्टमेंट, गुंत गुंतवणूक असेल, कुणाची फॅक्टरी असेल, तर कुणाची व्यवसायामध्ये असेल, जास्तीत जास्त कितीची असेल? पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी. त्या दोन कोटी व्यवसायाच्या कारखान्यामध्ये तो कारखाना चांगला चालावा म्हणून तुम्ही दिवसाकाठी किती वेळ देता? आठ तास, दहा तास, बारा तास, पंधरा तास. आणि हे जे पंचवीस हजार कोटींचं शरीर आहे, तुम्हीच केलेली किंमत, यासाठी रोजचा किती वेळ देता? काहीच देत नाही. कारण का? फुकटचं मिळालं म्हणून. फुकटचे काही मिळतं त्याची किंमतच नसते. किंमत मोजावी लागली तरच किंमत कळते. हृदयरोग होऊ नये अशी जर का काळजी घेतलीत तर हल्लीच्या गणिताप्रमाणे जवळजवळ दीड लाख रुपयांची तुमची बचत होते. कारण बायपास करावी लागली तर कमीत कमी दीड लाख रुपये तरी लागतात. हा झाला प्रत्यक्ष खर्च. पण त्याच्या आधीचा खर्च, त्याच्यानंतरचा खर्च, घरामध्ये जे काही लागेल त्याच्यासाठी, व्यवसायामध्ये गैरहजेरीमुळे होणारे नुकसान, तीन चार लाख रुपये झालं. पण जर तुम्ही रोज नियमित व्य व्यवस्थित व्यायाम केलात, जर आहार सांभाळलात तर तुमची तीन चार लाखांची बचत होते. पण व्यायाम करून शरीराचं रक्षण करणं हे महत्त्वाचं वाटत नाही, कारण ते तुम्हाला फुकट मिळालेलं आहे.
निर्हेतुक जगणं. काहीतरी केल्याने त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी मिळणार आहे असं जेव्हा असतं तेव्हा त्याला आपण म्हणतो हेतू. ज्याच्यापासून मला काहीही अपेक्षा नाही त्याला निर्हेतुक जीवन असं म्हणतात. लहान मूल खेळत असेल आणि तुम्ही त्याला विचारलं की का खेळतोस, तर त्याला उत्तर देता येणार नाही. त्या मुलाच्या दृष्टिकोनातून आपण उत्तर देऊ शकतो की त्याला आनंद वाटतो. तेव्हा आनंद हा हेतू आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग. एखाद्या कळीला तुम्ही विचारू शकता का की तू का फुलतेस? ती तुम्हाला म्हणेल की फुलण्यामध्ये आनंद आहे, सुगंध देण्यामध्ये आनंद आहे, देण्यामध्ये सुद्धा नाही तर सुगंध पसरवण्यामध्ये आनंद आहे. कुणी घेवो अथवा न घेवो, कुणी या मजपाशी स्वानंदे, कुणी जा मजपासुनी सानंदे, मज त्याचे लव सुख दुःख नसे, सहजानंदी मी खेळत असे. असेही जगता येते. आपण आपलं सगळं जीवन जवळजवळ शंभर टक्के हे कोणत्या ना कोणत्या हेतूसाठीच जगत आहोत. निर्हेतुक असं जीवन जगणं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जवळजवळ होतच नाही. केवळ असणं. तुम्हाला बाकीचं काही मिळो वा ना मिळो, समाजाच्या दृष्टीने जास्त किंवा कमी काहीही असो, असा एक जीवनाचा कप्पा असायला पाहिजे दिवसाकाठी तरी, की ज्या वेळेला काहीही न करता केवळ असणं यासाठी आपल्याला जगायला पाहिजे. असं जोपर्यंत तुमच्यात होत नाही तोपर्यंत जीवन व्यर्थ वाटतं. ज्यांना कमिटमेंट्स असतात त्या कमिटमेंट्स पुऱ्या झाल्या की परत व्यर्थ वाटायला लागतं. शारीरिक गरजा भरपूर भागल्या, जरुरीपेक्षा जास्ती भागल्या आणि जे हवं होतं तेही सगळं मिळालं, मग असं वाटायला लागतं पुढे काय, what next? आपल्याकडे जेवढी म्हणून पारंपरिक शास्त्र आहेत, पातंजली, नारदसूत्र, ब्रह्मसूत्र, त्या सूत्रांची सुरुवात अशी होते. अथातो ब्रह्मजिज्ञासा, ब्रह्मसूत्राची सुरुवात. अथातो भक्तिजिज्ञासा, नारदाच्या भक्तिसूत्राची सुरुवात. अथा योगनुसा नुशासन, पातंजली योगसूत्राची सुरुवात. अथ योगानुशासम, पातंजली योगसूत्राची सुरुवात. अथ म्हणजे काय? अथ म्हणजे आता, यापुढे, इथून. पण आता इथून असं म्हटल्यानंतर त्याच्या आधीचं काहीतरी असलं पाहिजे ना. तुम्ही इथे आलात ना, आम्ही तुम्हाला सांगितलं आजपासून. आजपासून म्हणजे काल जे होतं, परवा जे होतं ते काहीही असलं पाहिजे ना. काल परवा जे काही होतं ते असं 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 आत्तापर्यंत मी जगत आलो आणि त्याच्यामध्ये मला अमुक अमुक मिळालं. आता आजपर्यंत मी चुकीच्या पद्धतीने जगलो, आजपर्यंत मी एककली जीवन जगलो, आजपर्यंत एकाकी जीवन मी जगलो.
आता आजपासून सर्वांगीण आरोग्याचं जीवन मी जगणार आहे. कुठलाही कप्पा मी मोकळा सोडणार नाही आहे. तेव्हा अथ योगानुशासनम यम नियम अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा अंत काय आहे? या सगळ्याचा शेवट योग चित्तवृत्ती निरोधः. चित्तवृत्तीचा निरोध झाला की जे उरतं ते योग. चित्तवृत्ती म्हणजे काय आहे? शरीर मन यांना धाववणारं, यांना हेतू देणारं, यांना वाट दाखवणारं हे सगळंच्या सगळं मन असतं. कोणत्याही तऱ्हेचा हेतू न ठेवता निर्हेतुक नुसतं जगण्यामध्ये आनंद आहे. जे काही आहे तसं पाहणं म्हणजेच केवळ असणं आहे. जे आहे त्यामध्ये आनंद आहे. जे आहे त्यामध्ये आनंद आहे. पंचेंद्रियांचा अनुभव चालू आहे, पण अचानक समजा दृष्टी गेली, माणसं रडायला लागतात, डोळे गेले, आता काय करायचं? पण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यांना डोळे नाहीत, दृष्टी नाहीत, जन्मतःच अंध आहेत, अशी माणसं तर उत्तम जीवन जगून जातात. त्यांच्या दृष्टीने बघणं, रंगरूप हा हेतूच नसतो. मनुष्य बहिरा झाला, पूर्णतः बहिरा झाला, ठार बहिरा झाला, आता जगायचं कसं? पण पूर्णतः जन्मतः बहिऱ्या लोकांचं काय होतं? मुके बनतात. जन्मतः एखादं मूल बहिरं असेल तर ते मुकं बनतं. याचा अर्थ त्याला बोलायला येणार नाही असा नाही, परंतु आपण जे बोलतो ते कानांनी ऐकून त्याप्रमाणे शब्द उच्चारण्याची, आवाज करण्याची कला शिकावी लागते. पण ज्याला ऐकू येतच नाही त्याच्या दृष्टीने ध्वनी हा कळत नसल्यामुळे बोलणं बंद होऊन जातं. जन्मतः बहिरा असतो तो मुका पण होतो. त्यांना बोलणं, ऐकणं या क्षेत्रात काहीच हेतू राहत नाही. अमेरिकेमध्ये हेलन केलर नावाचं एक प्रचंड व्यक्तिमत्व होऊन गेलं. ही बाई लहानपणीच आंधळी, बहिरी आणि मुकी होती. पण ती जगाला आश्चर्य वाटावं असं आयुष्य जगली. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्या गेल्या. त्यांचं जीवनचरित्र वाचण्यासारखं आहे. माझ्याच आडनावाचे फडणीस म्हणून माझे मित्र आहेत. एक मजेशीर अपघातामध्ये त्यांचा उजवा हात गेला. माझ्याच आडनावाचे फडणीस म्हणून माझे मित्र आहेत. एक मजेशीर अपघातामध्ये त्यांचा उजवा हात खांद्यापासून तुटला. पण त्यांनी त्यावर मात केली. ते डाव्या हाताने सगळं काही करू शकतात. त्यांना असं सांगितलं की हात बसवून घेता येतो. ते म्हणाले की काही आवश्यकता नाही, मी एका हाताने मस्त जीवन जगू शकतो. तेव्हा जे आहे त्यामध्ये अत्यंत आनंदाने निर्हेतुक जीवन जगता येतं हा एक जीवनाचा टप्पा आहे. ध्येयपूर्तीचा आनंद. ह्यानंतर जीवनाचा दुसरा हेतू म्हणजे आपण हेतू निर्माण करायचा.
Posit a goal. First goal is to live without. ध्येयपूर्तीचा आनंद. ह्यानंतर जीवनाचा दुसरा हेतू म्हणजे आपण हेतू निर्माण करायचा. Posit a goal. First goal is to live without a goal and the second goal is to posit a goal. आणि तो जो हेतू, ते जे ध्येय ठरवलं त्या ध्येयपूर्तीसाठी अमाप झटायचं. एकट्याने झटायचं, ग्रुप करून झटायचं. ती जी ध्येयपूर्ती आहे त्या ध्येयपूर्तीचा एक विशिष्ट आनंद असतो. आनंद मिळालं तर आनंदच आहे, पण नाही मिळालं तर माणसं एकदम निराश होतात. आता तुम्ही किती हेतू निर्माण करता हे तुमच्यावर अवलंबून आहे. एकच एक हेतू आयुष्यभर पाहिजे अशी पण आवश्यकता नाही. जी माणसं निराश होतात त्यांच्यासाठी हे जे ध्येय आहे ते पुरं नाही झालं तर दुसरं ध्येय ठरवा. जीवनामध्ये कितीतरी ध्येय तुम्ही बदलू शकता, जर तुम्ही भूतकाळ बाजूला ठेवून वर्तमानाला सामोरे गेलात तर. अशी जी ध्येयाच्या पाठीमागे वेडी झालेली माणसं असतात ती खरोखरच जीवनामध्ये एकदम उठून दिसतात. एकावेळी अनंत गोष्टी तुम्ही करू शकता. असं सगळ्या दृष्टीने परिपूर्ण जीवन जगणं हे या दोन हेतूंमध्ये आहे.